व्यवसाय, व्यापार, नोकरी सगळं व्यवस्थित चाललेलं असतं, आवतही चांगली होत असते आणि एकाएकी येणारे पैसे थांबतात आणि विनाकारण आपल्या अंगावरती कर्ज होत जातं. आपल्याला उधार उसनवारीमध्ये पैसे आणावे लागतात. कितीही पैसे आले तरी ते पैसे आपल्याकडे उरत नाही आणि आपल्याला ते प्रपंचाला पुरतही नाही आणि हळूहळू आपण कर्जबाजारी होऊ लागतो. पुढे तर असं होतं की कर्ज फेडण्याकरता किंवा कर्जाचे हप्ते फेडण्याकरता पुन्हा पुन्हा कर्ज घ्यावं लागतं. अशी ज्यावेळेला आपल्यावरती वेळ होईल त्यावेळेला निश्चितपणे हे समजून घ्यावं की आपल्या कुंडलीमध्ये शनी खराब चालू आहे आणि असा खराब शनी जर आपल्याला चांगला करायचा असेल तर निश्चितपणे astrology मध्ये त्याच्यावर उपाय आहेत. सर्वात सोपा उपाय म्हणजे शनिवारचा उपवास चालू करा. तो मीठ न खाता म्हणजे अळणी शनिवारचा उपवास करा. त्याचबरोबर डेली मारुतीचं दर्शन घ्यायला पाहिजे आणि हनुमान चाळीसाचं डेली पठण करायला पाहिजे. हे उपाय करून बघा, निश्चितपणे आपल्या आवतीमध्ये प्रगती होईल, आपल्याकडे येणाऱ्या पैशाचा आवेग वाढेल आणि एक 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 कर्ज फेडणं आपल्याला सोपं होऊन जाईल. आपली आर्थिक परिस्थिती सुधरेल आणि आपण मालामाल सुद्धा होऊ. त्याचबरोबर शनी महाराजांचं एक नीलम रत्न याच्यामध्ये खूप प्रभावी येतं, तर नीलम रत्न सुद्धा वापरून बघा, ते सुद्धा निश्चितपणे आपल्याला चांगल्या प्रकारे लाभ देऊ शकतं. ओम साईराम.